आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एसटी प्रमाणपत्र मिळालंच पाहिजे. एसटीचा जीआर निघालाच पाहिजे.
ही मेन मागणी आहे धनगर समाजाला एसटी म्हणजे जे बाबासाहेब आंबेडकरांनी 36 नंबरला आरक्षण दिलेलं आहे, धनगरच्या ऐवजी फक्त धनगड झालेला आहे, त्याचा फक्त दुरुस्ती करून GR काढायचा आहे सरकारला. ह्याच्यासाठी आज 70 ते 80 वर्ष झालं, जी येईल ती सरकार धनगर समाजाला फक्त झुलवतंय, फक्त आश्वासनं द्यायचं काम करतंय. तरी आज पंढरपूर, नेवासा, लातूर अशा बरेच जिल्ह्यामध्ये धनगर समाजाने आमरण उपोषण चालू केलेलं आहे आणि पंढरपूर येथील 10 दिवस झालं धनगर समाजाला उपोषणाला बसलेले आहेत. त्याच्यातल्या तिघाच्या तब्येती खालावलेल्या आहेत, दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत. त्यांना समर्थन समजा जिल्ह्यामध्ये जेवढे उपोषण चालू आहे त्यांना समर्थन म्हणून आज आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे आणि उद्या आमची जलसमाधी आंदोलन पण आहे. जोपर्यंत धनगर समाजाला STचं प्रमाणपत्र भेटत नाही तोपर्यंत जलसमाधी आंदोलनातून आम्ही बाहेर पडणार नाहीत आणि समजा उपोषणकर्त्याला पाठिंबा म्हणून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाला ST आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी म्हणून विविध ठिकाणी उपोषणं चालू आहेत, आंदोलनं चालू आहेत. या आंदोलनाचं केंद्र पंढरपूर असून लातूर, धाराशिव, पुणे आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे आंदोलनं चालू आहेत. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला भेटून आमच्या घराणं घालून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं मुख्यमंत्र्याला सुद्धा आम्ही त्या दिवशी भेटून धाराशिवच्या दौऱ्यावरती आल्यानंतर ह्या मुद्द्यावरती लक्ष वेधून घेण्यासाठी निवेदन दिलेलं होतं. तरीही शासनाकडून आणखी कुठल्याच गोष्टीची दखल घेतली गेलेली नाही आणि उद्या याच भावनेतून एक उद्रेक होतोय आणि धाराशिवच्या लगत हातलादेवी तलावामध्ये सकाळी 11 वाजता आमच्या धनगर समाजातील युवक मोठ्या प्रमाणामध्ये जलसमाधी आंदोलन करणार आहेत आणि ह्या आंदोलनामध्ये जर काय बरं वाईट झालं तर ह्याला सर्वस्वी शासन जबाबदार असेल. शासनानं लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि धनगरांना एसटीच्या प्रमाणपत्र देऊन एसटीच्या सवलती लागू कराव्या, ही तुमच्यामार्फत मी शासनाकडे या ठिकाणी नम्र निवेदन करतोय. एवढं सांगून सुद्धा जर शासनाकडून कुठल्याच गोष्टीची दखल घेतली गेली नाही तर आपण उमरग्याला रस्ता रोको करतोय, त्या पद्धतीनं जिल्हाभर मोठ्या प्रमाणामध्ये रस्ता रोको करून आम्ही कायदा हातात घेण्याचा आणि उद्रेक समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचा प्रयत्न करू. आणि सध्या जे अस्तित्वात असलेलं जे सरकार आहे, तीन पक्षाचं सरकार आहे, पुन्हा येणाऱ्या निवडणुकीनंतर हे सरकार सत्तेवरती नसेल, ह्या सरकारला खाली खेचण्याचा प्रयत्न करू. धनगर समाज तिन्ही पक्षाच्या विरोधामध्ये जाऊन मतदान करेल, हा ही सुद्धा इशारा तुमच्यामार्फत सरकारला देण्यात येतो.
आज आम्ही राज्यात जे एसटीचं आरक्षणासाठी आंदोलन चालू आहे पंढरपूर इतर जिल्ह्यामध्ये, त्या संदर्भात त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज कलेक्टर ऑफिसवर आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि उद्या त्या आंदोलनाच्या पाठिंब्यासाठी आणि सरकारला जळजळीत इशारा देण्यासाठी उद्या आम्ही जलसमाधी आंदोलन हातलादेवी तलावामध्ये करणार आहेत. तरी या सर्व बाबीची शासनाने दखल घ्यावी व तात्काळ आम्हाला एसटीचं प्रमाणपत्र द्यावं. जर नाही प्रमाणपत्र दिलं तर ह्या राज्य शासनाविरोधात पूर्ण धनगर समाज एवढी कडवट भूमिका घेईल की यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढं आम्ही तीव्र शब्दात ह्या सरकारकडून अपेक्षा ठेवतो, तेवढेच तीव्र शब्दात त्यांचा निषेधही करतो.
जय मल्हार. येळकोट येळकोट.
जय मल्हार.